नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी नितेश, तुम्ही पाहतात युवा शेतकरी यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत घाटे आळी बाबतीत. मित्रांनो, आज आपण जे बोलणार आहोत, मित्रांनो तुम्ही बघू शकता आपला हरभरा मित्रांनो पन्नास टक्केचे मित्रांनो आता सध्या घाटा आळी घाटा आणि मित्रांनो फुलधारणेमध्ये आहे. तर मित्रांनो आपण याच्यावरती मित्रांनो घाटे आळी मित्रांनो आपण कसे नियंत्रण करू शकतो मित्रांनो आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो त्याआधी आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो आज आपण बघणार आहोत घाटे आळी नियंत्रणासाठी आपण कोणते जे मित्रांनो कॉम्बिनेशन जे मित्रांनो आपण घेतले पाहिजेत. मित्रांनो तुम्हाला मी आज जे मित्रांनो पाच टॉपचे मित्रांनो आळीनाशक जे मित्रांनो मला सांगणार आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ न स्किप करता बघा मित्रांनो. तर मित्रांनो आपण सुरुवात करू. मित्रांनो आपण सर्वात प्रथम जे नंबर एक मित्रांनो ए पी एम सी कंपनीची कोराजन. मित्रांनो याचा उपयोग मित्रांनो आपल्याला जे दहा एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी मित्रांनो आपण याचा उपयोग जे करू शकतो. मित्रांनो याचा रिझल्ट आपल्याला अप्रतिम मित्रांनो आपल्याला याचा रिझल्ट जे मिळतो. तर मित्रांनो आपण याचासुद्धा उपयोग करू शकतो. त्यानंतर नंबर दोन आहे मित्रांनो बायर कंपनीचे वायगो. मित्रांनो आपण याचा उपयोगसुद्धा मित्रांनो आपण दहा एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी मित्रांनो आपण याचा उपयोगसुद्धा करू शकतो. मित्रांनो याचा जर रिझल्ट जे मित्रांनो आपल्याला अप्रतिम मित्रांनो रिझल्ट जे आलेला आहे. मित्रांनो त्यानंतर आहे नंबर तीनला मित्रांनो आपण सिजंटा कंपनीचे ॲम्प्लिगो. मित्रांनो हे सुद्धा आपण दहा एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी मित्रांनो आपण याचा उपयोग जे करू शकतो. त्यानंतर आहे मित्रांनो नंबर चार. मित्रांनो नंबर चारवरती मित्रांनो आपण परफेक्ट सुपर. मित्रांनो परफेक्ट सुपरसुद्धा आपण आपल्याला बेस्ट जे मित्रांनो आळीनाशक जे ठरलेलं आहे मित्रांनो आपण याचासुद्धा वापर करू शकतो. प्रति पंधरा लिटर पंपासाठी मित्रांनो तीस ते पस्तीस एम एल आपल्या घाटे आळे घाटी आळी मित्रांनो कशा प्रकारची आपल्या हरभऱ्यावरती आहे मित्रांनो तशा प्रकारे रीतीने आपण याचा उपयोग जे करू शकतो. त्यानंतर मी त्यानंतर आहे नंबर पाचला मित्रांनो नंबर पाच आदामा कंपनीचे बॅरोझाईड. मित्रांनो आपण याचा उपयोग करत असताना मित्रांनो आपल्याला तीस ते पस्तीस एम एल मित्रांनो आपल्याला प्रति पंधरा लिटर पंपासाठी मित्रांनो आपण याचा उपयोग जे करू शकतो. अशा रीतीने जे मित्रांनो आपण यापैकी कोणतेही एक आळीनाशक वापरून जे आपण आपली घाटा आळी जे मित्रांनो हरभऱ्यावरती नियंत्रणात आणू शकतो. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक शेअर कमेंट नक्की करा मित्रांनो. चला तर मित्रांनो भेटूया अशाच नवीन कुरकुरीत व्हिडिओमध्ये.